आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हाईट फॉरेस्ट केक कसा बनवायचा हे बघणार आहोत. तुम्ही पाहू शकता, एकदम बेकरीसारखा इतका सुंदर, सॉफ्ट आणि खायला तर त्यापेक्षा भारी. आणि फ्रेंड्स, हा cake लुक्समध्ये आणि टेस्टमध्ये इतका जास्त इम्प्रेसिव्ह आहे की कोणी विचार पण नाही करू शकत की याला आपण घरी बनवला आहे. चला, आपण आता रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी अगोदरच व्हॅनिला cake स्पॉन्ज तयार करून ठेवला होता. इथे मी या इथे मी स्क्रॅपरचा वापर केला आहे. हे करत असताना आपल्याला स्क्रॅपरवर जास्त जोर द्यायचा नाहीये, एकदम हलक्या हाताने स्क्रॅप.
तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला मी बनवलेल्या आईस केकच्या व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येतील. तुम्ही पाहू शकता, तयार झाला आहे आपला खूप स्पेशल असा white forest cake. या cake ला सर्व करण्या अगोदर किंवा कापण्या अगोदर कमीत कमी 1 तास फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे cake खायला अजून टेस्टी लागेल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.